आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
भारतीय संविधान दिनाचा विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न भारत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शिव छत्रपती शिवाजी.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्यावेळी भारत स्वतंत्र एकोणीसशे सत्तेचाळीस ला झाला झाला त्या दरम्यान भारतीय राज्यघटना लिहून सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला ते भारतीय संविधान हे जनमानसांना लोकशाही पद्धतीनं रुजवावी याकरिता सुपूर्द केला. तो आज सव्वीस नोव्हेंबर, ज्याच्यामुळं आपण माणूस माणसाला मिळाला, जातीभेद, धर्मभेद, पंथभेद न करता आपण सगळे भारतीय लोक आहोत, समस्त भारतीय आहोत, प्रथमही भारतीय आहोत आणि अंतिमही भारतीय आहोत. कारण का जाती आणि पंथ आणि धर्म हे मानवाने निर्मित केलेलं आहे, पण संविधानानं माणूस जोडण्याचं काम केलेलं आहे. ते संविधान आपण जपलं पाहिजे, जगलं पाहिजे. आणि संविधानाचा जागर फक्त संविधान आहे म्हणून नाही, तर प्रत्येकाने ते वाचलं पाहिजे आणि त्याचं मनन चिंतन करून कुटुंबामध्ये, समाजामध्ये, गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये आणि भारतामध्ये संविधान रुजवलं पाहिजे, तर खऱ्या अर्थाने लोकशाही टिकणार आहे. नाहीतर आपण नागरिक हे मतदार राजा म्हणतो, आपण मतदार राजा असताना देखील आपल्याला प्रतिनिधी निवडून दिला जातो आणि तो निवडून दिलेला प्रतिनिधी हा राजा बनतो आणि आम्ही मात्र गुलाम बनतो. हे प्रस्थापितांचं राज्य आता चालणार नाही, तर हे लोकशाहीचं राज्य आहे, हे संविधानानं आपल्याला दिलेलं आहे, त्यासाठी हा तास आहे. तर भारतीय संविधान सगळ्यांनी जाणून घेणं, समजून घेणं ही काळाची गरज असून संविधान जगलं पाहिजे, संविधानाची कलमं वाचली पाहिजे. आपलं स्वातंत्र्य काय आहे, आपलं नागरिकत्व काय आहे, सर्वसामान्यांचं नागरिकत्व हे सत्तावीस नंबरला आहे. पहिले राष्ट्रपती हे प्रथम नागरिक म्हणून या संविधानानं आपल्याला दिलेलं आहे. आणि आपल्याला लोकशाही पद्धतीनं माणूस माणसाला जोडण्याकरिता संविधान शिकवितं, त्यासाठी आपण सगळ्यांनी आज या भारतीय संविधान हा मांडला पाहिजे, केला पाहिजे, साजरा केला पाहिजे. नुसता साजराच नाही तर घराघरामध्ये, मनामनामध्ये संविधान जागलं तर खऱ्या अर्थानं आपण जन्मास आलो त्याचं सार्थक होईल. नाहीतर फक्त पोटासाठी जन्मास आलो आणि काहीच केलं नाही, काहीच दिलं नाही, कुटुंब परत आपण जगलो असं न होता प्रथम आपण भारतीय आहोत आणि अंतिमही भारतीय आहोत याची जाणीव सगळ्यांना संविधान करून देत असते. कारण तुमची जन्माला आल्यानंतर सुद्धा शासन दरबारी नोंद होते आणि मृत्यूनंतर सुद्धा शासन दरबारी नोंद होते. त्यामुळे तुम्ही शासन अधिकृत आहात.
ते संविधानानं आपल्याला दिलेलं आहे. हे कुठेतरी आपल्याला जाणीव झाली पाहिजे. यासाठी आपण संविधान जागलं पाहिजे, संविधान जगलं पाहिजे, तरच हा संविधान दिन आपण खऱ्या अर्थानं साजरा करू शकतो. बंधूनो, कारण मी तुम्हाला बंधू म्हणतो, कारण मी जात, धर्म, पंथ कोणताही मानत नाही. माणूस माणसाला जोडला पाहिजे आणि ही शिकवण संविधानात दिलेली आहे. त्यामुळं हा संविधान दिनाच्या आपणा सर्व समस्त मिरज भागातील माझ्या संविधानिक बंधूंना शुभेच्छा देतोय आणि या संविधान साजरा करण्याकरता आपण सगळे एकनिष्ठ होऊन आपण जमलात, त्याबद्दल तुमचे आभार मानतोय. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.